ए ए पोरा हो, अरे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला.
काय रे, कोठं कोठं?
अरे ते तिकडे दिसत का ते? पा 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 बा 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 बा, तो पण किती पडला.
हा.
चल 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 चल, धाव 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 धावा.
ए, चला उतराय, चला ए. चला चला. ए, काय रे, गाडीचा तर ड्रायव्हरच नाही.
बिना ड्रायव्हरची गाडी चालली तर ऍक्सिडेंट होईलच ना.
ए अरे ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही. ए पाहतो तो ड्रायव्हर, तो ड्रायव्हर.
हा, तो तिकडे काय लागलाय काय काय त्याचे फार.
अरे तू मरत आलाय, मरत आलाय, मरत आलाय.
ए मयूर, मयूर, चल आपण ह्या नको आपल्या अंगावर, चल आपण, चल चल.
ए, मी मरताना कधी माणूस नाही पाहिजे, चल ना पाह्या.
नाही रे, मी बिहतो.
चल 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 एकदा, अरे चल चल, चल ना चल.
नाही, बिहतो ना रे, अंगावरील आपल्या वर तर. चल चल चल, एवढा हाऊस आहे तर चल पाहाय चल. ए, मयुरा, तू पहिला जा, मी बिहतो.
ए सुरू सुरू, अरे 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 पाणी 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 पाण्यान जाय जाय पाण्यान जाय जाय पाण्यान.
अरे बोल काय ना, रेडिओ जर खरारतोय
थांब हो, मी पाहतो काय होतं याला.
का नाही तसा करायचा.
अरे आमच्या गावाकडे ना टीव्ही चित्र नाही ना, कसं छान लागा लगेच चित्र येत.
ए, जित आहे जित आहे, चला हॉस्पिटल नेऊ.
पोरांनो हो, तेवढा टाइम नाही माझ्याकडं. मी सांगतो नीट ऐका तुम्ही. एक घनदाट जंगल आहे, त्याचं नाव आहे वशिक. तिथं दोन आंबा आहेत, त्याच्याकडं एक मोठी पेटी आहे, तिच्या मधोमध तिच्यात दोन बिस्किटचं पुडा आहेत आणि 5 रुपये आहेत, ते तुम्ही घेचास.
मुझे तो जाना पड़ेगा,
मेला का काय?
मेला थापा ना मारतो.
मरत राहतो तो माणूस कधी थाप मारत नाही.
मयूर, अरे खरी सांगत हो मग, चला चला जायला का आपल्याला पाणी मेला तर हा मग. अरे बाहेर जाऊन आपण प्लॅन करू. कशा इथं कोणी येऊ शकतं, ऍक्सिडेंट झालाय, माणूस मेलाय, आपल्याला कोणी येऊ शकतं, आपल्याला बाहेर जाऊन प्लॅन करायला लागेल. चला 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 चला. ए इकडं इकडं ना.
मुझे तो जाना पड़ेगा.
हे अरे
का रे, मरता मरता तरी काय तुम्हाला सांगला?
अरे त्यांनी सांगला एक मोठा जंगल आहे, जंगलात वशिक आहे, म्हणजे ते जंगलाचं नाव वशिक आहे आणि त्यात दोन मोठी झाडं आहेत. त्या झाडाच्या खाली त्यांनी पेटीत दोन बिस्किट पुढं आणि 5 रुपये ठेवलंय.
5 रुपये
जायचा मग.
जायला लागेल ना, पण ऐका जो ए पाय 5 रुपये मला.
हा.
हा हा
नाही, 5 रुपये माल.
नाही, 5 रुपये माल.
आणि मला
तुम्हाला बिस्किट हा, मला 5 रुपये, तुम्हाला बिस्किट पुडा.
ना तू घे ना बिस्किट.
अरे नाही नाही नाही,
अरे पहिला ऐकलाय मी.
अरे पहिला मी पाहिलं का लास. हा
अरे त्याच्या आधी जवळ मी पोहोचेल ते लास्टचे जवळ पण मी
अरे पण मी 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 त्याचे ढप्पन मारून आणि ते उठवला. हा त्यांनी बोलला ना, बोलता नाही मग.
न रे.
मी तर पाण्यावर ना जाईल.
ए थांबा थांबा मग थांबा, ऐका ऐका, ए जो पहिला जाईल माल त्याचा, बिस्किट त्याची आणि 5
पण पहिला मला सांगला त्यांनी.
चालल चालल
रुपये पण त्याचं. हा चला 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 चला
मुझे तो जाना
चालल.
चला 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 चला.
पडेगा.
थांबा थांबा. मरता मरता ते माणसाने काय सांगला तुम्हाला?
काहीच नाही, काही नाही सांगणार, काही नाही सांगणार.
खरी खरी सांगा ना, टाकीन जेलमध्ये टाकीन.
आम्ही मरता वेखत माणूस नव्हता पाहायला तर पाहाय येईल.
सांगतो सांगतो. या कसा घन्नाट जंगल आहे, तठे एक वड आहे. वडाचे खाली पायताले ना एक पेटी पुरून टाकले, त्याच्यात खाऊ आहे पक्की खा.
तुम्ही तर मला सांगला वसिकाच सांग ठेवला आंब्याचे बुडाखल. तुम्ही फसवला मला, जाम बेकार आहे तुम्ही.
ए थांबा. अरे
सगळ्यांशी मला फसवला.
नसता असतं मला माहीतच नाही पडता. चला अख्खं जेलमध्ये.
sir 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 मत मत असं कर मत सर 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 असं नको करू sir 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 sorry sir sorry sir sorry sir असं नाही करायचं असं. आम्ही फार फार पण गरीब माणसं, गरीब माणसं. Sorry sir sorry sir sorry sir sorry sir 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 असं मत करू असं सर सर असं नको करू sir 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 sir.
इकडं आहे मी, इकडं अंका पाय. एकाला नाही पैसे देणार, माझं आहे ते माझं.
ए भाई उठ उठ लवकर चला लवकर, नाही तर तू गाडी घेऊन गेला आधीच तो बिस्किट पुढे खाऊन घेईल, घेऊन पळेल.
अरे तू जास्त लांब जाणार नाही कशा. जेव्हा मी पडलो होतो ना, जेव्हा मी त्याच्या माती फेकली तर आम्ही त्याची पेट्रोलची नळीच कापली.
अरे अरे मग नाही जास्त लांब जाणार.
तुझ्या जास्त लांब जाणारच नाही. हा
चला मग आता.
चला चला चला.
आपण आपण चला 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 चला.